नमस्कार, इन गोवा बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वाच्या घडामोडी. अखेर राज्यातील लोकसभा निवडणुकीचा सामना बरोबरीत सुटलाय. अपेक्षेप्रमाणे उत्तरेची जागा भारतीय जनता पक्षाला मिळाली तर दक्षिण गोव्याच्या जागेवर काँग्रेसनं बाजी मारली. तर राष्ट्रीय स्तरावर समाजवादी पक्षानं देशातील सर्वाधिक लोकसभेच्या जागा असलेल्या उत्तर प्रदेशमध्ये भारतीय जनता पक्षाच्या अब की बार चारसो पारच्या मनसुब्यांना सुरुंग लावत भारतीय जनता पक्षाला बहुमतापासून वंचित केलं. या घडामोडीमुळे तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेण्यास सज्ज असलेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्षावर मित्र पक्षांच्या कुबड्या घेण्याची वेळ आली आहे.
भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम. नरेंद्र मोदी जी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नरेंद्र मोदी जी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा.
उत्तर गोव्यात भाजपचे श्रीपाद नाईक यांनी एक लाख तेरा हजार सहाशे एकवीस मतांची आघाडी घेत आपले निकटचे प्रतिस्पर्धी काँग्रेसचे रमाकांत खलप यांचा दुसऱ्यांदा पराभव केलाय. विशेष म्हणजे उत्तरेत सहा हजार दोनशे सत्त्याण्णव मतदारांनी नोटावर आपला विश्वास दर्शवलाय.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. भारत माता की, भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा. भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मोदी सरकार, मोदी सरकार, भारतीय जनता पार्टीचा. भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
सुशेगात सुशेगात.
सर मातशे फाटे या मामा मातशे फाटे दोतर sir Rohan sir Rohan sir.
ए बाबा मोदी नाका मोदी नाका.
केतन रेकॉर्ड करता.
सिक्स टायम विक्ट्री जाल्ली कितें सांगचे दिसता?
भारतीय जनता पार्टीच्या वतीन आमी श्रीपाद भाऊ हांची मोठ्या म्हणजे एका लाखा पेक्षा चड मार्जिनान तो आमी सांगलेलो तसो नॉर्थ गोवा सीट जिखले. हांव समेस्त गोंयकारांचे आभार व्यक्त करता. सावथ गोवाचो सीट आमी अवघ्या मार्जिनान धा हजाराच्या आसपास हो मार्जिनान आमी सीट हारले, बट तरी सुद्दां जो रिजल्ट आयलो तो आमकां मान्य आसा. आमी लोकमत जे आसा हे लोकांचे ग्राह्य आमी एक्सेप्ट करता आनी लोकांचे आभार मानता. परत एकदां आमकां उत्तर गोंयांतल्यान मोठो विजय मेळ्ळ्या बद्दल समेस्त गोंयकारांचो हांव आभार व्यक्त करता. आनी सदोदीत गोंयच्या विकासात ज्या पद्दतीन सरकार वयर डबल इंजिनचेच येवपाचें आसा, जरी बाकीच्या कोणी जरी कितें म्हटलें आसत सुद्दां जाल्यार आमी सरकार हें मोदीजीचेच सरकार केंद्रांत आसतलें आनी राज्यांत डबल इंजिनचें सरकार आसतलें. लोकांनी एक सीट निवडून येयलो म्हणून भारावन वयचें न्ही, इतकेंच फक्त हांव सांगता आनी परत एकदां गोंयकारांचे आभार व्यक्त करता. देव बरें करूं.
जर चारशे पार म्हटलं तर मातशें कमी जाले.
आनी हांव ते आमी तेजे डिटेलान प्रेस कॉन्फरन्स जी आसा ती सांजची स वरांचेर घेता. ओके.
चलो अध्यक्ष जालें मरे, सांगलें मरे.
आमचे उत्तर गोंयचे उमेदवार श्रीपाद भाऊ नायक हे एक लाखापेक्षा जास्त मतां निवडून आयिल्ले आसात, म्हणून हांव त्यांचे अभिनंदन करता, सगळ्या गोंयकारांचे अभिनंदन करता, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचे अभिनंदन करता. Thank you.
बाबा सुशेगाद.
भारतीय जनता पार्टीचा.
रमाकांत खलप यांना उत्तरेतनं एक लाख एकोणचाळीस हजार चारशे शेहेचाळीस मतं, खलप यांना पेडणे आणि मांद्रे मतदारसंघातनं सर्वाधिक मतं पडतील असा राजकीय अंदाज होता, मात्र इथंही त्यांची घोर निराशा झाली. कुंभारजुवे वगळता त्यांना कुठेही आघाडी मिळू शकली नाही.
नाही, मी गोव्यामध्ये दक्षिणेत आपण आपण जिंकलो की नाही आणि उत्तरेत सुद्धा जे काही मतदान झालं माझ्यासाठी ते सुद्धा मोठ्या संख्येने झालेलं आहे.
पराभवाचं दुःख नाही, कमी वेळेत आणि प्रदीर्घ काळानंतर मतदारांनी दाखवलेल्या विश्वासाबद्दल खलप यांनी कृतज्ञता व्यक्त केली आहे.
असं नाही की अगदी
तसंच इंडिया आघाडीनं उत्कृष्ट काम केलं असल्याचं ते पुढे म्हणाले.
संपूर्ण सपाट भुईसपाट झालो असा काही प्रश्न नाही. नाही, मी गोव्यामध्ये दक्षिणेत आपण आपण जिंकलो की नाही आणि उत्तरेत सुद्धा जे काही मतदान झालं माझ्यासाठी ते सुद्धा मोठ्या संख्येने झालेलं आहे. असं नाही की अगदी <laughs> संपूर्ण सपाट भुईसपाट झालो असा काही प्रश्न नाही आहे. कारणं अनेक असतात, त्या कारणाचं विश्लेषण आम्ही कालांतराने करू, पण आजच्या घडीला मी आनंदी आहे अशासाठी की आमची एक सीट निवडून आलेली आहे. माझ्या बाबतीत जरी मतपराभव झाला तरी फार मोठ्या संख्येने लोकांनी मतदान केलं आहे, त्या दृष्टीने मी आनंदी आहे की इतक्या वर्षानंतर सुद्धा, कारण गेली पंचवीस वर्ष मी राजकारणाच्या बाहेर होतो, ॲक्टिव्हच्या बाहेर होतो, असं असून सुद्धा इतक्या मोठ्या प्रमाणावरती प्रतिसाद मिळणं आणि तो सुद्धा अवघ्या दिवसात, हे खरं कौतुक आहे. आणि यासाठी हे सगळे माझे कार्यकर्ते जे आहेत ना, त्यांनी जे काही कष्ट सोसलेले आहेत त्याला सीमा नाही. त्यांचं कौतुक जेवढं करीन तेवढं थोडं. हां, त्यात माझे कुटुंबीय आहेत, माझा मुलगा आहे, सगळी मुलं आहेत, हे सगळे कार्यकर्ते आहेत, हे आहेत, सगळेजण आहेत. हां,
पोलमध्ये दाखवलं जात होतं दोनशे मायनस, परंतु टू थर्टी प्लस दाखवलं जातं इंडिया आघाडी.
होय होय, ते अगदी आनंदाची गोष्ट हीच आहे, कारण जो काही वातावरण निर्माण झालं होतं त्या अगेन्स्ट अगेन्स्ट that India आघाडीने फार उत्कृष्ट काम केलं आहे.
कसं बघता याकडे?
त्यात राहुल गांधीचं कौतुक करायला हवं, इतर नेत्यांचं कौतुक करायला हवं, सर्वांनी मिळून हा विजय घडवून आणलेला आहे, त्यासाठी त्यांचं कौतुक. आणि कदाचित इंडिया आघाडी उद्या सरकारही बनवू शकेल अशी थोडीफार परिस्थिती आजच्याच घडीला आजच्या घडीला तर दिसते आहे. एनिवे, डेमोक्रेसी हे
काय काँग्रेसची रणनीती काय असेल गोव्यामध्ये भविष्यात?
भविष्यात भविष्यात रणनीती काय जी आजवर असेल ती रणनीती असेल ना. पुढचं सरकार आपल्या काँग्रेसला इथं करायचं आहे, त्यासाठी प्रयत्न असेल आपले.